जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का? कारण की
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आणि मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाही आहे. महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे, कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे, प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.